युवराज आनंदरावजी ठाकरे. जन्मतःच दिव्यांग असणाऱ्या युवराज ठाकरे यांचा जन्म ढगा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती इथं एका शेतकरी कुटुंबात झाला. दिव्यांग मुलाची सोय शाळेत नसल्यामुळे प्राथमिक शाळेत प्रवेश नाकारला तरी शिक्षणाची जिद्द बाळगणाऱ्या युवराज यांनी गावच्या सरपंचांच्या मध्यस्थीनं शाळेत प्रवेश मिळवून दोन वर्ष उशिरा शिक्षण सुरू केलं. पुढील शिक्षण घेण्यासाठी शेजारच्या गावांमध्ये बैलगाडी, तीन चाकी सायकल, एस टी अशा साधनांचा वापर करून त्यांनी आपलं बारावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. घरच्यांचा डी एड करण्याचा आग्रह असताना चित्रकलेची आवड असणाऱ्या युवराज यांनी या क्षेत्रात उच्च शिक्षण घेतलं. सोबत बी ए पूर्ण करत त्यांनी दिल्ली, नागपूर, मुंबई, पुणे इथं होणाऱ्या चित्रकला प्रदर्शनात सहभाग नोंदवला. मोठी स्वप्न पाहणाऱ्या युवराज आनंदरावजी ठाकरे यांनी आपली पेंटिंग परदेशातील प्रदर्शनात पाठवली. पेंटिंग क्षेत्रात आपल्याला असलेलं ज्ञान मुलांना देण्यासाठी त्यांनी वरुड इथं कला जीवन बहुउद्देशीय संस्था स्थापन करून क्लासेस सुरू केले. या संस्थेमार्फत जिल्हा पातळीवरील रंगभरण स्पर्धा आणि अनेक क्रीडा स्पर्धांचं आयोजन करून आपल्या सामाजिक कामाला त्यांनी सुरुवात केली. समाजात चांगलं काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांनी समाजातील तीनशेहून अधिक दिग्गज लोकांना महाराष्ट्र कलारत्न, विदर्भ गौरव, महाराष्ट्र उद्योगभूषण, राष्ट्रीय रत्न असे अनेक पुरस्कार देऊन पुरस्कृत केलं आहे. युवभाग्य फूड्स प्रोड्युसर कंपनी या मसाले बनवणाऱ्या कंपनीची स्थापना त्यांनी आपले बंधू नितीन यांच्या साथीनं केली असून यातून विदर्भातील शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळवून देण्याचा आणि बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. युवराज ठाकरे हे युवकांसाठी स्फूर्तीस्थान आहे. लवकरच त्यांच्या जीवनावर आत्मनिर्भर भारत या नावानं चित्रपट प्रदर्शित होत आहे. युवराज यांच्या या कार्याची दखल थेट पोस्ट खात्यानं घेऊन नुकतंच त्यांचं डाक तिकीट जाहीर केलं आहे. त्यांना आजपर्यंत राष्ट्रीय कलारत्न, गुजरात इथला कलागौरव पुरस्कार, यूथ आयकॉन या आणि अशा अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. अशा या कर्तृत्व संपन्न आणि समाजातील प्रेरणादायी व्यक्तिमत्वाला त्यांच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.